बोंबील म्हटलं ना की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि प्रत्येकाला असं वाटतं की बोंबील जर फ्राय केले तर एकदम कुरकुरीतच व्हायला हवेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बोंबील फ्राय बनवते आणि तेही एकदम कुरकुरीत असे होणार आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने हे बोंबील फ्राय बनवणार आहोत. चला तर मग पटापट रेसिपीला सुरुवात करूया. बोंबील फ्राय करण्यासाठी इथे मी बोंबील घेतलेले आहेत आणि हे साफ करून घेतलेले आहेत. जी घाण डोकं वगैरे होतं ना ते सगळं काढून टाकलेलं आहे आणि स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आणि आता काय करायचं, हे बोंबील ना अशा पद्धतीने पिळून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये जे पाणी असेल ना ते सगळं निघून जाणार. आणि असं केलं ना की बोंबील कुरकुरीत व्हायला मदत होते. आणि माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे, मला लगेच मी फ्राय करणार आहे, जास्त वेळ ठेवणार वगैरे नाही आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने पिळून घेते सगळं पाणी. बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं माहिती आहे, हे बोंबील धुवून वगैरे झाले, मीठ वगैरे लावतात आणि त्याच्यावर असं जड काहीतरी ठेवतात, म्हणजे सगळं पाणी वरचं सगळं निघून गेलं पाहिजे. तर मी इथे अशा पद्धतीने पिळून हे काढलेलं आहे सगळं पाणी. आणि ही साधी सोपी एकदम पद्धत आहे. हे सगळे स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि पिळून काढल्यानंतर आता मी इथे हळद लावून घेते. त्याच्यानंतर मिरची पावडर घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे मी मीठ घालते आहे, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. आणि ते कोकम म्हणजे आगळ घेतलेला आहे इथे. तुमच्याकडे जर आगळ नसेल तर तुम्ही लिंबाचा रस किंवा चिंचेचा कोळ लावलात तरीही चालू शकतं. त्याच्यानंतर इथे मी आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे लावायला. आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं बोंबीलला लावून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित असं लावून घ्यायचं. हे जे मसाले लावलेले आहेत ना हे व्यवस्थित असे फासून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून झाकून ठेवायचं आहे. कमीत कमी 10 ते 15 मिनटं असेच लागायला द्यायचे हे मसाले व्यवस्थित असे बोंबीलला. आता 10 मिनटं झालेली आहेत इथे. 10 मिनटानंतर काय करायचं, इथे रवा घेतलेला आहे, एकदम बारीक रवा असतो ना तो रवा घेतलेला आहे आणि आतमध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे. इथे 2 चमचे पीठ घातलेलं आहे तांदळाचं. त्याच्यानंतर आतमध्ये थोडं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे पिठामध्ये आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर बोंबिलाला व्यवस्थित असं हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. रव्याचं जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते इथे मी सगळे बोंबीलला लावून घेते आहे. जे खाली राहणार ना बोंबील ते काय करायचे, आपण सुरुवातीला जसे पिळून घेतलेले ना तसे पिळून घ्यायचे, म्हणजे थोडंसं जे मिठाचं पाणी आलेलं असतं ना ते पण निघून जातं. आणि नंतर अशा पद्धतीने पीठ लावून घ्यायचं. इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि आम्ही बोंबील फ्राय करायला खोबरेल तेल वापरतो. तुम्ही दुसरं कोणतेही तेल वापरलं तरीही चालू शकतं. आणि तेल एकदम कडकडीत असं गरम झालं ना की त्याच्यानंतर बोंबील आतमध्ये सोडायचं आहे. आणि बोंबील सोडल्यानंतर पण गॅस बारीक करायचा नाही, गॅस मोठाच ठेवायचा आणि हे बोंबील मोठ्याच गॅसवर फ्राय करायचे. दुसरी गोष्ट म्हणजे बोंबील पटकन परतायचे नाहीत, एका साईडने व्यवस्थित असे भाजल्यानंतरच आपल्याला हे परतायचे आहेत.
छान असे एका साईडने भाजले पाहिजेत. हे बघा, आता अशा पद्धतीने परतून घ्यायचे. हे बोंबील आहेत ना, हे पुन्हा पुन्हा परतत राहायचे नाहीत. एकदा तुम्ही तेलात परतले ना की परत परत परतत राहायचं नाही. व्यवस्थित असे दुसऱ्या बाजूने भाजल्यानंतर आपल्याला काढायचे आहेत. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने मस्तपैकी भाजून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहेत ते आणि कुरकुरीत पण झालेले आहेत. अशाच पद्धतीने मी इथे सगळे बोंबील भाजून घेते आहे. आणि बोंबील भाजताना महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे गॅस मोठाच राहिला पाहिजे, मोठ्या आचेवरच भाजायचे आहेत आपल्याला आणि कडकडीत तेलामध्ये भाजून काढायचे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही बोंबील फ्राय केले ना तर एकदम कुरकुरीत राहणार, जास्त काळापर्यंत असेच कुरकुरीत राहतात, अजिबात मऊ पडत नाही ते. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.